बाई, विदर्भाचे पोट्टे येऊन राहिले ना आपल्याला भेटायले, त्यासनी मग महिन्यात टाकलं आणि वांग वांग करत निघालो. हॉटेल शिवराज veg and non veg family restaurant. आता ऍड्रेस नीट घ्या. ह्यो हाय पुण्याहून येणारा रोड आणि अंडरग्राउंड ब्रिजच्या शेजारी हॉटेल शिवराज. एकदा ह्याच्यावर नजर टाकणं गरजेचं या. पण हे विदर्भाचे पोट्टे लयच हुशार निघाले माय. आपण पाच प्रकारच्या पाच थाळ्या मागू म्हणले. सूप म्हणजे कसं झालं, नवीन पाहुण्यासारखं आलं आणि उभा उभीच गेलं. बाई, अख्ख्या इंदापुरातला फॅमिली वर्ग सगळा इकडंच आहे की जेवायला. आता पुढच्या वेळेस मी पण माझ्या बायकोला घेऊन येतो इकडं जेवायला. ताट माझ्याकडे बघायची आणि मी ताटाकडे बघायचो. मग काय झालं ना एकमेकावर प्रेम आमचं. <laughs> विदर्भाची पोट लय चाबरी आहे तिके, डायरेक्ट मटणावर दणका. ह्यासनी आपल्या इथलं जेवण लयच आवडलं. मसाला मच्छी, कडक मच्छी, मिठाची मच्छी, मटण सगळं एक नंबर भेटतंय. पण म्या आपल्या इंदापूरचा गावठीपणा सोडला नाही, काला करूनच हाणलं. मग तुम्ही कधी जाताय हॉटेल शिवराजला, मालोजराजे चौकात, इंदापूर बायपासला?